नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बॅगचं दुकान बघू शकता. आज त्या दुकानामध्ये आपण बॅगचं कलेक्शन बघणार आहोत आणि सोबतच प्राईजही विचारणार आहोत. तर चला आता त्या दुकानामध्ये जाऊया, पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे शॉप आहे डोंबिवली ईस्टला Kasturi Plaza कडून मानव कल्याणकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या कॉर्नरलाच हे छोटंसं बॅगचं शॉप आहे. ह्या शॉपमध्ये मावशी असतात, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतीलच आणि त्या नेहमी असतात, त्यांचंच हे दुकान आहे. तर चला आता आपण त्यांच्याकडे जाऊया आणि पाहूया की काय काय बॅगचं कलेक्शन आहे ते. चला, या दुकानाच्या बाहेरच बघा अशा सुंदर लहान मोठ्या अशा डिझाईनच्या बॅग लावलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला या दुकानामध्ये यायचं असेल ना तर बाहेरच बघा अशा या बॅग दिसतील. आणि समोर जो रस्ता आहे ना तो Manpada Road आहे आणि हा रोड जो आहे तो मानव कल्याण केंद्राकडे जातो आणि या कॉर्नरलाच ना या काकींचं दुकान आहे. पुढे पण अशा बॅग लावलेल्या आहेत, तुम्हाला जशी पाहिजे तशी बॅग काकींकडे मिळेल. तर इथे बघा पुढे पण तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा बॅग लावलेल्या आहेत. आता आपण या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि या काकी आहेत त्या आपल्याला त्यांच्याकडे असलेलं कलेक्शन दाखवणार आहेत. तर चला आता आपण एक एक करून पाहायला सुरुवात करूया. बाहेरच बघा ज्यूटच्या बॅग लावलेल्या आहेत स्क्वेअरमध्ये, ह्या 130 रुपयाला आहेत आणि प्रत्येकाची डिझाईन जी आहे ना ती वेगळी आहे. बघा इथे पॉकेट दिलेलं आहे मोबाईल ठेवण्यासाठी आणि वरची डिझाईन पण बघा मस्त एकदम. त्यानंतर आता आपण आतून पण पाहूया. पूर्ण असा एक सिंगल कप्पा आहे आणि ह्याच्यामध्ये ना खूप सारं असं सामान राहतं आणि बघा दिसते पण खूप मस्त एकदम.
म्हणजे बाहेर जर तुम्हाला खूप असं म्हणजे तुम्हाला खूप
आणि याच्यामध्ये ना मल्टी कलरची पण बघा एक बॅग आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. पुढे अशी सिंपल अशी डिझाईन आहे आणि समोर बघा एक असा कप्पा दिलेला आहे आणि तो पण खूप असा मोठा आहे एकदम बघा. आणि आता आपण आतून पण पाहूया आणि आत पण बघा खूप मोठा असा कप्पा आहे. तर अशा ना ह्या बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना यांच्याकडे लहान मोठ्या साईजमध्ये या ज्यूटच्या बॅग आहे. ही थोडीशी मोठी बॅग आहे आणि त्यानंतर ही बघा ह्या ज्या बॅगा ज्या दाखवल्या त्या सर्व 130 रुपयाला आहेत आणि या बॅगमध्ये ना तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. तर ही एक बॅग बघू शकता. या बॅग ज्या आहेत त्या 100 रुपयाला आहे आणि त्याच्यावरची प्रिंट पण बघू शकता, खूप छान आहे. मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. आणि ही बघा हा पूर्ण असा मोठाच्या मोठा कप्पा आहे आणि मेन म्हणजे झीप आहे. तुम्हाला कुठे सामान घेऊन जाताना तुम्ही ही झीप बंद करून पण आराम के साथ सामान घेऊन जाऊ शकतात. आणि याच्यामध्ये बघा ह्या अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. तर ही एक डिझाईन बघू शकता. त्यानंतर बटरफ्लायची आहे. त्यानंतर आहे ना तुम्हाला आणखीन एक दाखवते.
120 बोलले.
तर ही एक बॅग बघा खूप मस्त आहे एकदम, म्हणजे एकदम कपडा जर तुम्ही बघाल तर एकदम छान आहे आणि एकदम मजबूत आहे. आणि बघा कप्पा बघा केवढा मोठा आहे.
आणि ही बॅग जी आहे ती 120 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. तर याच्यामध्ये बघा हे एवढे सारे कलर आहेत. तर ही बघा ही वारली प्रिंट आहे, त्याच्याबरोबर बघा ही अशी एक प्रिंट आहे. म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला काकींकडे मिळतील. आणि जर तुम्ही जास्त घेतल्यात तर कमीसुद्धा होतील. जशी मी तुम्हाला मोठी बॅग दाखवली तशी ही छोटी बॅग आहे आणि ही बॅग जी आहे ती 80 रुपयाला आहे.
हो मावशी, ही 80 वाली द्या मला.
आणि याच्यामध्ये बघा एवढे सारे कलर आहेत. हे बघा ही जी तुम्हाला बॅग दाखवली ती फक्त 80 रुपयाला आहे. 100 रुपयामध्ये तुम्हाला अशा टाईपमध्ये पण बॅग मिळेल. तर याच्यावरची प्रिंट बघा खूप छान आहे, म्हणजे मी तुम्हाला लावून दाखवते. हे बघा, म्हणजे तुम्हाला बाहेर कुठे फिरायला वगैरे जाते ना तुम्ही अशा टाईपमध्ये बॅग पण घेऊन जाऊ शकता. खूप मस्त आहे एकदम. आणि त्याच्यामध्ये बघा ही एक आहे बॅग आणि ही पण 100 रुपयालाच आहे. याच्यामध्ये अजून कलर आहेत का तुमच्याकडे?
कलर नाही येणार, असेच येणार. मोठी साईज भेटणार 150 रुपये.
ओके, 150 रुपयाला मोठी साईज आहे. बघा, ही बॅग जी आहे ती 100 रुपयाला आहे आणि ही 150 रुपयाला आहे, म्हणजे ही मोठी साईज आहे. हे बघा मी तुम्हाला लावून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्ही अशी लावून पण घेऊन जाऊ शकता किंवा अशी घेऊ शकता किंवा अशी, म्हणजे तिन्ही टाईपमध्ये तुम्ही ही बॅग यूज करू शकता. तर याच कपड्यामध्ये बघा ही एक बॅग आहे आणि ही एक बॅग आहे. ही आहे 80 रुपयाला आहे आणि एकदम छोटीशी बॅग आहे ती आहे 60 रुपयाला. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला अशी वेगवेगळी प्रिंटसुद्धा पाहायला मिळेल. वॉटर बॉटल ठेवण्यासाठी पण यांच्याकडे बॅग आहेत. 1 लिटरची बॉटल ठेवायची असेल तर बघा ही बॅग आहे 60 रुपयाला आणि 2 लिटरची जर तुम्हाला बॅग पाहिजे असेल तर ती आहे 70 रुपयाला. आणि याच्यामध्ये ना वेगवेगळ्या अशा डिझाईनसुद्धा आहेत. हे बघा कलर बघा खूप मस्त आहेत एकदम. हे बघा हळदी कुंकासाठी वाण म्हणून तुम्ही आहे ना अशा टाईपच्या बॅग पण तुम्ही देऊ शकता, म्हणजे थोडंसं काहीतरी युनिक आहे. नायलॉनच्या कपड्यामध्ये बॅग आहे आणि वरती बघा वारली प्रिंट केलेली आहे. बॅग आहे 100 रुपयाला आणि बघा अशी मस्त मोठीच्या मोठी आहे एकदम. आणि आतून तुम्हाला दाखवते कशी आहे ती. तर बघा हा एक कप्पा आहे, आपण ओपन करून पाहूया. हे बघा आणि इथे एक साईडला असा कप्पा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल वगैरे किंवा छोटे पैसे वगैरे ठेवू शकता. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कलर सुद्धा मिळतील. तर यामध्ये हे 3 कलर आहेत. यामध्येच बघा ही मोठी बॅग आहे आणि ही बॅग 150 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता कलर दाखवते. तर काकी बघा पूर्ण पॅकिंगच खोलतायत. आता आपण याच्यामधले कलर पाहूयात आणि कलर तर बघू शकता खूप छान आहेत. हे बघा 3 ते 4 कलर तुम्हाला मिळतील. हा तर कलर बघा किती सुंदर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे. आणि तुम्हाला जसं डार्क कलरची बॅग पाहिजे असेल ना तर बघा खूप मस्त कलर आहेत. आणि ही बॅग फक्त 150 रुपयाला आहे. तर नायलॉनमध्ये ही एक बॅग आहे आणि खूप मस्त आहे एकदम. आणि क्वालिटी तर बघू शकता खूप मस्त आहे एकदम. मी तुम्हाला पहिला कप्पा दाखवते. इथे पुढेच बघा केवढा मोठा कप्पा आहे. आणि त्यानंतर आहेत ना हे बेल्ट पण बघू शकता एकदम मजबूत आहेत. मी तुम्हाला पहिले अशी लावून दाखवते. हे बघा, हे तुम्हाला बाहेर फिरण्यासाठी जर अशी बॅग घेऊन तुम्ही जाऊ शकता. आणि ना एकदम मोठीच्या मोठी बॅग आहेत. आणि आता याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. तर हे बघा हे एवढे सारे कलर आहेत आणि याच्यावरची डिझाईन पण बघू शकता, अशी वेगवेगळी अशी डिझाईन आहे. हे बघा ब्लॅक कलरमध्ये पण बघा खूप मस्त वाटते ही डिझाईन. हे बघा, तर ही बॅग 200 रुपयाला आहे आणि तुम्ही जर जास्त बॅग घेतला तर कमीसुद्धा होतील. तर आता मी तुम्हाला अजून बॅग दाखवते. तर इथे बघा ह्या कॉटनमध्ये बॅग आहेत, काकीने अशा स्पेशली काढून ठेवलेत. तर ही बघा, ही मोठी बॅग बघा खूप मस्त आहे एकदम आणि याच्यावरची प्रिंट बघा मस्त आहे. आणि ही एक डिझाईन बघा, म्हणजे कॉलेज स्टुडंटसाठी आहेत ना आता सध्या ही बॅग वापरतात. आणि ही बॅग जी आहे ती 150 रुपयाला आहे. आणि याच्यामध्येच तुम्हाला जर लॉंग बॅग पाहिजे असेल ना तर हे बघा, ही आहे 120 रुपयाला. मी तुम्हाला आता फक्त लावून दाखवते. हे बघा, ही अशा टाईपमध्ये बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये ना एक एकदम मोठ्याच्या मोठा असा कप्पा आहे आणि इथे असा मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी एक छोटासा कप्पा दिलेला आहे. इम्पॉर्टंट वस्तू असतील ना तुम्ही या बॅगेमधून कॅरी करू शकता, मेन म्हणजे झीप असल्यामुळे. आपण या बॅगमध्ये डिझाईन पाहूयात.
अशा ह्या छोट्यामध्ये, ह्या मोठ्यामध्ये
ओके, ही एक डिझाईन आहे. त्यानंतर बघा ही एक डिझाईन आहे आणि आता ही तर तुम्हाला ही एक डिझाईन दाखवलीच आहे.
कलर हे.
तर अशा 2-3 डिझाईन तुम्हाला मिळतील. आणि या बॅग ज्या आहेत त्या 200 रुपयाला आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघा ही बॅग छोटी आहे, ही 150 रुपयाला आहे आणि मोठी बॅग जी आहे ती 200 रुपयाला आहे. तुम्हाला हे दुकान छोटं जरी वाटत असेल ना तरी काकींकडे बॅगचं कलेक्शन खूप आहे, म्हणजे तुम्हाला जशी हवी तशी बॅग तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहे. तर आता यांनी बघा हे छोट्या बॅग दाखवल्या आहेत, म्हणजे हळदी कुंकासाठी वाण म्हणून जर तुम्हाला द्यायचं असेल ना तर तुम्ही नक्की या काकींच्या शॉपमध्ये तुम्हाला खूप अशा छोट्या छोट्या अशा बॅगेमध्ये व्हरायटी मिळतील. तर बघा ह्या बघा खूप मस्त आहेत एकदम पर्स. तर बघा एक असा मोठा कप्पा दिलेला आहे आणि इथे बघा हे असं पकडण्यासाठी म्हणजे तुम्ही असं हातात पण घालून घेऊ शकता अशी ही बॅग आहे. आणि ही बॅग जी आहे ती 60 रुपयाला आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता कलर दाखवते. बघा हे असे छान असे वेगवेगळे कलर आहेत आणि जास्त घेतलात ना तर कमीसुद्धा होतील. तर आता आपण अजून बॅग पाहूया त्यांच्याकडे. छोटीशी बॅग आहे, म्हणजे वन साईड तुम्ही लावू शकता. तर बघा ही अशी एक रशी दिलेली आहे, अशी एक रशी दिलेली आहे. तुम्ही बघा असं बाहेर वगैरे जाताना म्हणजे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी ना तुम्ही ही बॅग घेऊ शकता, खूप मस्त आहे. तुम्हाला मी आतून दाखवते. तर बघा हा एक कप्पा आहे, बॅक साईडला पण एक छोटासा कप्पा आहे. तर बघा ही जी बॅग आहे ती 60 रुपयाला आहे. आणि आता याच्यामध्ये कलर पाहूयात. तर बघा एक नेव्ही ब्ल्यू कलर आहेत आणि खूप सुंदर असे कलर आहेत बघा. म्हणजे हळदी कुंकासाठी वाण म्हणून आहे ना तुम्ही ह्या पण बॅग देऊ शकता. अजून एक लहान पर्स आहे, तर ती तुम्ही ना अशी हातामध्ये घालून कॅरी करू शकता. आणि बॅक साईडला पण एक चैन दिलेली आहे आणि ही बॅगसुद्धा 60 रुपयाला आहेत. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला असे कलरसुद्धा मिळतील. तर बघा याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत आणि एक उभी बॅग आहे. हे बघा, म्हणजे मगाशी ही तुम्हाला दाखवली, ही तुम्ही अशी वन साईड लावू शकता. आणि इथे छल्ला म्हणून पण दिली आहे, म्हणजे तुम्ही जर ट्रॅडिशनल लुक करतायत आणि तुम्हाला हातात पकडायची नसेल ना तर तुम्ही असं एका साईडला पण असं लावू शकता.
म्हणजे मस्त आहे. आणि ही पण 60 रुपयालाच आहे. अजून एक पर्स आहे आणि फ्लॉवरची पूर्ण डिझाईन आहे आणि डिझाईन तर बघा किती सुंदर आहे. वन साईड बॅग आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही ट्रॅडिशनल लुक करताय तर इथे लावण्यासाठी पण आहे एका साईडला. आणि ही बॅग जी आहे ती 70 रुपयाला आहे आणि याच्यामध्ये कलरसुद्धा खूप छान आहेत बघा. हा एक कलर आहे, म्हणजे तुम्ही जर त्याची पानं बघाल तर ग्रीन कलरमध्ये आहे. हे बघा, ही अशी मस्त आहे मोरपिसी कलरमध्ये. तर अशी वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला ह्या 70 रुपयामध्ये बॅग मिळतील. इकडे बघा एवढे सारे कलर आहेत, हे बघा. आणि आहे ना तुम्ही हळदी कुंकाचं वाण म्हणून पण ह्या बॅग देऊ शकतात. म्हणजे कलर तर बघू शकता किती सुंदर आहेत एकदम. जर जास्त घेतलात ना तर काकी कमी सुद्धा करतील. तर आता मी तुम्हाला पैठणीमध्ये दाखवते आणि ही आहे 100 रुपयाला. आणि याच्यामध्ये बघा हा एक कप्पा आहे आणि बॅक साईडला एक कप्पा आहे. म्हणजे तुम्ही वन साईड तुम्ही ही बॅग लावू शकता. आणि याच्यामध्ये पण खूप सारे असे कलर आहेत, हे बघा. आणि ही बॅग 100 रुपयाला आहे. याच पर्समध्ये ना वारली प्रिंटमध्ये पण तुम्हाला बॅग पाहायला मिळेल आणि ही पण बॅग 100 रुपयाला आहे. यामध्ये एवढे सारे कलर आहेत आणि ही पण बॅग 100 रुपयाला आहे. समजा मला 100-200 बॅगची ऑर्डर पाहिजे असेल तर किती दिवसाआधी अगोदर द्यायची?
8 दिवस आधी सांगायचं.
ओके, जर
हो, 4 दिवस 8 दिवस आधी सांगा, तुम्हाला भेटेल.
ओके, तुम्हाला जर 100-200 बॅग पाहिजे असतील तर 4 दिवस किंवा 8 दिवस अगोदर काकींना सांगायचे, तर काकी तुम्हाला तो बंच आणून देतील. मी काकींना, आणि जर समजा मी जास्त घेतलं तर कमी होतील का?
कमी होईल त्याच्यात. हां, हो हो हो, 10-20 रुपये कमी करणार.
होतील ना कमी? हां. तर आता मी तुम्हाला प्राईस सांगते, जर तुम्ही जास्त घेताय तर ते काकी कमीसुद्धा करतील. हळदी कुंकासाठी वाण म्हणून जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला मस्त अशी बॅग दाखवते. तर बघा मस्त अशी छोटीशी फोल्ड झालेली ही बॅग आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे बघा, तर बघा ही एवढी मोठी अशी बॅग आहे. म्हणजे तुम्ही जर यूज केल्यानंतर आहे ना हिला फोल्डिंग करून तुम्ही व्यवस्थित अशी ठेवू शकता. किती मस्त आहे ना. म्हणजे हळदी कुंकाचे वाण देण्यासाठी ना तुम्ही अशी बॅग देऊ शकता. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. तर बघा एवढे सारे कलर आहे आणि ही एक बॅग आहे 40 रुपयाला. तुम्ही जर जास्त बॅग घेताय ना तर कमीसुद्धा होतील. छोटीशी पर्स आहे, बघताना वाटेल की अरे काय एकदम छोटीशी आहेत, पण आत तुम्ही कप्पे बघा किती आहेत ते, 1 2 आणि इथे हे 3. म्हणजे एवढ्याशा बॅगेमध्ये तुम्ही खूप सारं असं तुमचे पैसे ठेवू शकतात. म्हणजे तुम्ही रेग्युलर तुम्ही बाहेर वगैरे जाते तर छोटीशी बॅग तुम्ही ही कॅरी करू शकता. तर ही आहे 40 रुपयाला. आणि याच्यामध्ये ना इथे बघा कलरसुद्धा आहेत. तर मी तुम्हाला 2-3 कलर दाखवते. हे बघा, तर थोडंसं वेगळं काहीतरी तुम्हाला हळदी कुंकाचं वाण म्हणून द्यायचं असेल ना तर तुम्ही ह्या बॅग पण देऊ शकतात आणि देताना पण खूप छान वाटतील या. काकी मला वेगवेगळ्या बॅग काढून दाखवते आणि त्या मी तुम्हाला दाखवते. आता इथे बघा ही खणाची बॅग आहे, ही आहे 100 रुपयाला. म्हणजे ट्रॅडिशनल लुक करते किंवा साडी वगैरे नेसते त्यावरती तुम्ही ही अशा टाईपमध्ये बॅग घेऊ शकता. तर ही आहे 100 रुपयाला आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता कलर दाखवते. तर हा ग्रीन कलर बघा किती सुंदर दिसतोय. तर याच्यामध्ये ना हे बघा असे वेगवेगळे कलर आहेत.
हे बघा, सुंदर कलर आहे. या बॅग पण तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता आणि जास्त घेतलं तर कमी सुद्धा होतील. मगाशीच काकींनी सांगितलेलं आहे. तुम्हाला छोट्या ज्या पर्स दाखवते किंवा बॅग दाखवते त्या तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. आता तुम्ही फक्त डिझाईन बघून घ्या. तर ही एक बघा खूप छान आहे अशी, आणि ह्या ज्या आहेत त्या 80 रुपयाला आहेत. जास्त घेतल्या तर कमी सुद्धा होतील. तर यामध्ये कलर आणि डिझाईन बघा. ही बघा इथे मोराची डिझाईन आहे, इथे बघा फुलपाखरू, त्यानंतर इथे बघा ही अशी राऊंडमध्ये तुम्ही अशी हातात पण पकडू शकता किंवा मग अशी वन साईड लावण्यासाठी ना इथे बघा असा हा दोरा आहे, तर दोन्ही साईडने तुम्ही यूज करू शकता. हे बघा, आता काकीने आतले तर आपल्याला कलेक्शन दाखवलेले आहे, आता बाहेर पण खूप मस्त अशा बॅग लावलेल्या आहेत. आता आपण काकींना डायरेक्ट प्राइस विचारूया. तर काकी मला सांगा काय काय प्राइस आहे.
याचे 120 रुपये, याचे 150 आहे, याचे 150 आहे.
ओके, तर बघा ही मल्टी कलरची बॅग आहे आणि दोन साईडला कप्पा आहे आणि ही बॅग आहे 150 रुपयाला.
जास्ती घेतले हे पण आहे,
तर बघा ही सिंपल आहे आणि ही पण 150 रुपयालाच आहे.
जास्ती घेतल्या तर कमी होणार.
ओके, जास्त घेतला तर कमी होणार आहे, काकीने सांगितले आपल्याला.
हां,
त्यानंतर इथे बघा ह्या मस्त आहेत, एकदम मस्त पूर्ण अशा भरलेल्या आहेत, थ्रेड वर्क केलेलं आहे. आणि ही बॅग कशी आहे काकी?
250.
250 रुपयाला.
हां, हो हो,
कमी होतील का? हां, तर बघा तुम्हाला जर ह्याच्यामध्ये 2-3 कलर आहेत, 1 2 3, तर ह्या ज्या बॅग आहेत त्या 250 रुपयाला आहेत.
कलर भेटेल याच्यात.
याच्यामध्येच आहे ना छोटी बॅग आहे आणि ही आहे 200 रुपयाला. तर ही बघा गोल राऊंडमध्ये बॅग आहे, ही आहे 250 रुपयाला आणि याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला मिळतील.
हे आहे 150 रुपयाला.
ओके, ही 150 रुपयाला आणि याच्यामध्ये कलर ओके 150 रुपयाला आहे.
हां, कलर नाही, व्हाईटच येणार, फक्त डिझाईन येणार.
कलर एकच येईल आणि त्याच्याची डिझाईन जी आहे ती वेगळी येईल.
पाठीमागं एक कप्पा आहे,
ओके, पाठीमागे सुद्धा एक कप्पा आहे. अशा टाईपमध्ये पण बॅग देऊ शकता आणि या काकींकडनं जास्त घेतलात ना तर कमी सुद्धा होतील. ज्या मी तुम्हाला छोट्या बॅग दाखवल्या त्याच्यामध्ये मोठी साईज सुद्धा आहे आणि याच्याकडे ना वेगवेगळ्या अशा डिझाईन. तर बघा इथे या कापडाच्या सुद्धा बॅग आहेत यांच्याकडे. गावी घेऊन जाण्यासाठी तुम्हाला रफटफ अशी बॅग पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे. ह्याला ठेला बोलतात. तर आता ह्याची प्राइस आपण काकींना विचारूया. काकी काय प्राइस आहे याची?
150 रुपये येते. हां, फुल साईज
150 रुपये. ही फुल साईज आहे ना. आणि त्याच्यामध्येच बघा इथे छोटी साईज दिसते आणि याची काय प्राइस आहे?
130.
तर ही बघा ही 130 रुपयाला आहे. तर ही तर खूपच मस्त आहे. म्हणजे तुम्हाला जर आता मी तुम्हाला 150 वाली दाखवली, याच्यामध्ये 100 रुपयावाली पण आहे, थोडीशी लहान येईल.
100वाली पण आहे याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला लांबचा प्रवास करायचा असेल आणि खूप सारं असं सामान घेऊन जाण्यासाठी आहे ना तर हा ठेला खूप मस्त आहे.
हे सगळे 150-150 वाले.
तर इथे बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बॅग लावलेले आहेत. तुम्हाला जर एखादी बॅग आवडली असेल आणि याच्यामध्ये वेगळी डिझाईन पाहिजे असेल ना तर आज काकींना जाऊन सांगा, तुम्हाला अशा वेगळ्या डिझाईन पण दाखवतील. 250 रुपयामध्ये मी तुम्हाला मस्त वेगळ्या डिझाईनमध्ये आणि प्रिंटमध्ये ना बॅग दाखवते. तर आता ही एक बॅग बघा किती सुंदर आहे. तर बघा पहिले तर इथे असे दोन कप्पे आहेत, हा एक कप्पा आहे मोठाच्या मोठा आणि त्यानंतर हा दुसरा कप्पा आहे.
हे बघा, आणि साईडला असा छोटा कप्पा दिलेला आहे. आणि बघा खूप एकदम कॉटनमध्ये आहे, लावल्यानंतर पण बघा खूप छान वाटते एकदम.
कॉटनमध्ये
ही एक बॅग बघा 250 रुपयाला आहे. पुढे एक कप्पा आहे आणि आत असा मोठा कप्पा आहे. शेप तर सेम आहे, फक्त वरची डिझाईन वेगवेगळी आहे. ही एक बघू शकता किती सुंदर आहे. ही बॅग पण 250 रुपयाला आहे. मेन म्हणजे ना याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती खूप सुंदर आहे. मध्ये असे बटन दिले आणि मध्ये एक झीप दिलेली आहे. ही पण 250 रुपयाला आहे. ही एक बॅग बघा खूप मस्त आहे, पूर्ण डिझाईन आहे बॅगेवरती. आणि याला बघा असे दोन कप्पे दिलेले आहेत आणि साईडला बघा एक छोटंसं असं पॉकेट आहे. आणि ही बॅग 250 रुपयाला आहे. आणि याच्यामध्येच तुम्हाला छोटी बॅग पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे. तर ही बघा, ही पण मस्त आहे. म्हणजे तुम्ही ना अशी वन साईड पण लावू शकता किंवा मग तुम्हाला जशी हातात घ्यायची असेल ना तर ती सुद्धा घेऊ शकता.
200.
आणि ही बॅग 200 रुपयाला आहे. बघा हे दोन असे कप्पे दिलेले आहेत मोठेच्या मोठे आणि एक बॅक साईडला असा कप्पा आहे. फक्त हातात पकडण्यासाठी बॅग पाहिजे असेल ही आहे 150 रुपयाला. मगाशी मी तुम्हाला याच्यामध्ये मोठी साईज दाखवलेली, ती 250 रुपयाला होती. आणि मेन म्हणजे ना याच्यावरची जी प्रत्येक बॅगवरची जी डिझाईन आहे ना ती प्रत्येक वेगवेगळी आहे. ही बघा, आता मी तुम्हाला 150वाला बॅग दाखवते. तर इथे ही पूर्ण जी अशी लाईन लावलेली आहे ती पूर्ण 150 रुपयाला आहे. ही एक बॅग बघा, छोटी साईज आहे, 150 रुपयालाच आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर बघा पूर्ण फ्लॉवर्सची डिझाईन आहे, मध्ये एक कप्पा दिलेला आहे, बेबी पिंक कलर आहे, खूप मस्त कलर आहे. तर ही एक बॅग खूप मस्त आहे. तुमच्या ऑफिसचा टिफिन वगैरे घेऊन जाण्यासाठी ना तुम्ही ही बॅग घेऊ शकता. म्हणजे तुम्ही अशी पण लावू शकता बघा, एकदम मस्त आहे. आणि मेन म्हणजे ना झीप असल्यामुळे ना तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे काही घेऊन जाण्यासाठी पण ही बॅग घेऊ शकता. आणि तुम्हाला जर अशी हातात पकडायची असेल ना तर तुम्ही हातात सुद्धा पकडू शकतात. वरची डिझाईन तर बघा किती सुंदर आहे आणि ही पण 150 रुपयाला आहे. ह्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बॅग काकींकडे तुम्हाला पाहायला मिळेल फक्त 150 रुपयाला. ही बॅग मला खूप मस्त वाटली, त्यामुळे मी काढून पहिले अशी बघितली आहे. आणि मेन म्हणजे ना तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता हिला. म्हणजे तुम्ही जीन्स वगैरे घातल्यानंतर आहेत ना बघा खूप मस्त वाटते. म्हणजे मी पण आज जीन्सच घातली आहे तर मला खूप आवडली बघा. आता मी तुम्हाला 150वाला बॅग दाखवले, आता मी तुम्हाला 70वाली बॅग दाखवते. तर आता ह्या बघा, या 70वाल्या बॅग आहेत आणि याच्यामध्ये बघा ही फ्लॉवर प्रिंट आहे, त्यानंतर इथे मल्टी कलरमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला जर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर बॅग पाहिजे असेल 70 रुपयामध्ये तर काकींकडे बघा खूप सुंदर अशा बॅग आहेत. हे बघा, तर ही पण बघा खूप मस्त आहे डिझाईन.
पुढे चैन
त्यानंतर तुम्हाला जर अशी समोर जर अशी एक झीप पाहिजे असेल आणि आतून मोठा कप्पा आहे. ही बॅग 50 रुपयाला आहे आणि हा जो कपडा जो आहे ना तो गोणीसारखा आहे. हे बघा, म्हणजे आतून व्हाईट कलर आहे आणि बाहेरून आहे ना बघा दिसायला खूप छान आहे एकदम. आणि ते पकडण्यासाठी जे आहे ना ते बघा पूर्ण कॉटनचं आहे. म्हणजे तुम्ही कितीही हेवी सामान जर तुम्हाला घेऊन जायचं असेल ना तर तुम्ही ही बॅग कॅरी करू शकता. आणि मेन म्हणजे ना ही वॉशेबल आहे, म्हणजे तुमचं सामान वगैरे घेतल्यानंतर तुम्ही ही वॉश करून सुद्धा अशी एकदम छोटीशी घडी करून ठेवू शकता. हे बघा, पैठणीमध्ये बॅग आहे, तर मी तुम्हाला आता एक एक करून दाखवते. बघा, इथे ही छोटी साईज आहे, ही 120 रुपयाला आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, ती 160 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षाही मोठी साईज आहे, ती आहे 200 रुपयाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काकींकडे बॅगचं सर्व कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काकींकडे तुम्हाला सर्व प्रकारच्या बॅग मिळतील, लहान मोठ्या, परत तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल, वॉटर बॉटल, टिफिनसाठी, तर या सर्व प्रकारच्या बॅग तुम्हाला मिळतील. तर काकींकडे एकदा या आणि हो, तुम्हाला जी प्राईस सांगितलेली आहे त्याच्यामध्ये पण कमीसुद्धा होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.